खूप दिवसांपासून मला पावभाजी करायचं चाललं होतं, तर फायनली आणि मला ना सासूबाईंच्या हातची पावभाजी खूप आवडती. तशी तर तयारी मीच केली सगळी, पण त्यांना फक्त फोडणी वगैरे द्यायला लावली आणि त्यांच्या पद्धतीने मी केलं. आणि कसं आहे, पावभाजीमध्ये खूप साऱ्या भाज्या वगैरे घातल्या जातात, पण आमच्या घरी फुलकोबी आणि शिमला आवडत नाही, त्यामुळं मग मी ते स्किपच केलं आणि वाटाणा, टोमॅटो, बटाटा हे एवढंच टाकत असते मी पावभाजीमध्ये आणि इतकी छान लागती, बाहेर जाण्याची गरजच नाही आहे. आणि त्याला रेड कलर येण्यासाठी ना मी बेडकी मिरची ना गरम पाण्यामध्ये भिजू घालून ठेवली होती. त्यानंतर मी अद्रक लसूण घेतलं, त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, बटाट्याची साल वगैरे काढून घेणार आहोत आणि त्याला कुकरमध्ये टाकणार आहोत. आणि नाही आमच्या सासूबाईंची ट्रिक आहे म्हणजे पावभाजी बनवायची, तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने पावभाजी करून बघा, तर नक्कीच तुम्ही विसरून जाताल. मी पावभाजी तुम्हाला दाखवते त्यांची रेसिपी, म्हणजे त्याच टाकणार आहेत फोडणी वगैरे त्याच करणार आहेत. मी फक्त बटाटा टोमॅटो कट करून वगैरे हे करणार आहे, शिजत घालणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत 3 बटाटे, 3 टोमॅटो आणि ग्रीन पीस हे आणलं होतं, पाऊच आणलं होतं एक, I think मला वाटतं 100 किंवा 200 ग्रॅम, 200 ग्रॅमचा असेल ते. तर इतकं मी ग्रीन पीस घेतलेले आहेत. आणि हे सर्व आपण काय करणार आहेत, आता मी बटाटे सोलून घेते आहे, त्याला बारीक कट करून घेते. त्यानंतर 3 टोमॅटो घेते, त्याला पण एकदम बारीक कट करून घेणार आहे. आणि बटाट्याचे साल काढायची आणि मगच बटाटे टाकायचे, हे तर कॉमन गोष्ट आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण जर आपण कलर येण्यासाठी पावभाजीच्या बीट पण तुम्ही टाकू शकता, बीट पण अतिउत्तम आहे टाकायला. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी बीट नाही टाकलं, तर मी बेडकी मिरची म्हटलं, बेडकी मिरचीने पण कलर येतो ना, त्यामुळे मग बेडकी मिरची गरम पाण्यामध्ये भिजू घालून ठेवली आणि त्यानंतर त्याची पेस्ट करायला घेतली. पण झालं असं की ऐन वेळेला खूप मोठा गोंधळ झाला. आम्हाला जे बेडकी मिरची कलर येण्यासाठी टाकायचं होतं ते काही टाकणं झालं नाही. तर त्याचं रिझन मी सांगते तुम्हाला परत काय झालं ते. मी नेमकं आता लावलेलं आहे कुकर शिजायला, सगळं कट करून धुवून वगैरे घेतलं. त्यानंतर हा आहे कांदा, आपण तोपर्यंत तयारी करून घेऊया फोडणीची. तर मिरचीचं झालं असं की मी घेतलं ते मिक्सरमध्ये ग्राइंड करण्यासाठी आणि पाहिलं तर लाईटच नाही. आणि लाईट आली जवळपास 3-4 तासांनी, खूप परेशानी झाली होती. आणि ज्यावेळेस आम्हाला भूक लागली होती, म्हटलं गरमागरम पावभाजी खाता येईल, आणि ऐन वेळेलाच लाईट नव्हती, त्यामुळं मग आम्हाला ते स्किप करावं लागलं मिरचीचं. आणि मग फायनली मी शिजून वगैरे घेतलं ते वाटाणा, बटाटा आणि टोमॅटो. टोमॅटोची जी वरची साल होती काही काहींची काढून घेतली. त्यानंतर माझ्याकडे हे मॅश करण्यासाठी असं लाकडाचं हे होतं मॅशर, तर मी त्याने मॅश वगैरे करून घेतलं सगळं पावभाजीचं एकदम एकजीव करून घेतलं. आणि आमच्या घरामध्ये म्हणजे ग्रीन पीस खूप आवडतात, वाटाणे खूप आवडतात, त्यामुळं मी थोडेसे जास्तच टाकलेले आहेत. आणि तुम्हाला पत्ताकोबी, सॉरी पत्ताकोबी म्हणते, फुलकोबी, शिमला मिरची आणि हे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता बीट. मी नाही टाकलं कारण आमच्या घरामध्ये नाही आवडत. आणि आता लगेचच आपण काय करूया, फोडणी टाकून घेऊया. मग आम्ही त्यासाठी काय घेतलेलं आहे, थोडंसं घेतलेलं आहे तेल, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आणि मी टाकून घेतलेली. त्याला थोडंसं आता फ्राय करून घ्यायचं आहे. आमच्या सासूबाई करतायत, तर तुम्हाला मी दाखवते त्यांची स्ट्रिक्ट कशी आहे, म्हणजे त्या कशा फोडणी टाकतात ती. आणि म्हणतात ना, जुने माणसांच्या हाताला कमी मसाला आणि खूप छान म्हणजे टेस्ट होती. आणि आता काय म्हणतात ना, खूप सारा मसाला पण टेस्ट नाही भाज्यांना, तशा पद्धतीनेच म्हणावा. तर त्यांच्या पद्धतीनेच मला त्यांची आवडते म्हणून म्हटलं तुमच्याशीही शेअर करावं आपण. तर आम्ही त्यामध्ये पाणी वगैरे घालून थोडं पातळ पेस्ट तयार करून घेतली. तोपर्यंत इकडं कांदा फ्राय होतो आहे आणि तुम्हाला दिसतच असेल. आणि कांदा फ्राय होतो आहे तोपर्यंत आता आम्ही आता काय केलं, आम्ही बेडकी मिरची जी मी भिजू घालून ठेवली होती ना, ती थोडीशी मॅश केली आम्ही हातानंच वगैरे. आणि त्याचा जो कलर होता ना तोच पाण्यामध्ये मिक्स, म्हणजे तेच कलर येण्यासाठी तेच लिक्विड ओतून घेतलं त्याच्यामध्ये. त्यानंतर माझ्याकडं पावभाजी मसाला होता अवेलेबल, थोडीशी घरची मिरची पावडर आणि पावभाजी मसाला ते दोन्ही पण आपण त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आता जे आपण मॅश केलेलं होतं सगळं ते घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि जितकं तेल असेल ना तितकं छान लागतं ते मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे आवडीप्रमाणे मीठ, त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची त्याच्यामध्ये आणि मस्त असं बॉईल होऊन द्यायचं. आणि त्यानंतर गरमागरम आणि हा त्यामध्ये मी बटर आणि चीज पण ॲड केलं होतं. आणि यांना थोडासा मसाला पाव आवडतो म्हणून थोडा ह्याचाच मी मसाला पाव पण बनवला होता. तर हा आहे त्याचा फोटो. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा.